नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आपण बेसनपीठामध्ये तेल घालून ना अगदी महिनाभर काय 2 महिने टिकणारा पदार्थ करणार आहोत आणि हा पदार्थ खाल्ल्यावर तुमची लहानपणाची आठवण येणार एवढं 100% सांगते. चला तर मग नेमकं आपण काय बनवणार आहोत ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत बेसनचं पीठ. तर एक मोठी वाटी भरून बेसनचं पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतकं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बेसनचं पीठ विकतचं वापरू शकता किंवा घरी बनवलेलं सुद्धा वापरू शकता. बेसनचं पीठ हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. बेसन पीठामध्ये ना अशा गुठळ्या गुठळ्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघा इथं चमच्याने आपल्याला अशा गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असं आपलं हे बेसन पीठ चाळलं जातं. आता इथं आपलं बेसन पीठ चाळून झालेलं आहे. बेसन पीठ घेताना आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या कपाने, वाटीने किंवा डब्याने मोजूनच घ्या. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते बघा, ती एक पळी भरून इतकं तेल घेतलेलं आहे. आणि पोहे खायच्या चमच्याने सांगायला गेलं तर 7 ते 8 चमचे इतकं तेल हे भरलं जातं. आता तेल सुरुवातीला अर्धच घातला आणि अर्धं तेल बाजूला ठेवलेलं आहे. आणि ह्या बेसन पिठाला ना आपल्याला तेल छान असं चोळून घ्यायचं आहे. आता राहिलेलं जे तेल होतं ते आपण संपूर्ण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा आपल्याला बेसन पिठाला चोळून घ्यायचं आहे. पण तेल हे गरम केलेलं वगैरे काहीच नाही, थंडच तेल आपल्याला वापरायचं आहे. असं आपण बेसन पिठाला तेल लावल्यामुळे ना आपला पदार्थ हा छान खुसखुशीत बनला जातो, त्याच्यामुळे छान असं तेल आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्या बेसन पिठाला आपलं तेल बरोबर झालं कसं ओळखायचं बघा, ह्याची अशी मूठ बांधायची बघा, सहजपणे मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं तेल ह्याला छान असं लागले असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालून ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, हे पातळसुद्धा आपल्याला पीठ तयार करायचं नाही. बेसन पीठ जरा चिकट असल्यामुळे ते हाताला जरा जास्त चिटकलं जातं. जवळजवळ पाव कपला पण थोडंसं कमी इतकंच पाणी लागलेलं आहे ह्या बेसन पिठाला. आता हाताला खूप असं चिटकलं होतं म्हणून थोडंसं तेल घालून छान असं हे पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तेल घातल्यामुळे ना हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही. हे आपलं बेसनचं पीठ छान चिकणं असं म्हणून तयार झालं. आपल्याला हे काय भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही, आपण लगेच करायला घेणार आहोत. आता आपल्याला लागणार आहे एक पोलीपाट, त्याच्यावर आपण मळलेलं बेसनचं पीठ घेणार आहोत. त्याच्यातलंच एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यांना आपण ह्याचा पातळसर असा रोल करून घेणार आहोत. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला वाटलं हे पीठ हाताला चिटकतंय तर थोडासा तेलाचा हात घेऊ शकता. बघा हा रोल जाड होतोय म्हणून मधीतनं तोडून ह्याला ना पुन्हा आपण पोलीपाटावरती असं करून घेणार आहोत. आता बघा पातळसर असा रोल झाला ना, आता आपण हा कापून घेणार आहोत. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड जर रोल हवा असेल तर कर ठेवू शकता, पण आपण हे तळणार आहोत, मग तळल्यानंतर हे आणखीन थोडेसे फुलले जातात म्हणून इतपत मी जाडी ह्याची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आज आपण नाही तर गोड शेव करत आहोत. काही जण ह्याला खाजासुद्धा म्हणतात, काही जण ह्याला गुळाची शेव म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं ह्याची घेतली जातात. पण जी गोड शेव करणार आहोत ना ती आकाराने तरी एवढीच असते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यापेक्षा छोटी किंवा ह्याच्यापेक्षा मोठी करू शकता. पण आजचा जो पदार्थ करत आहोत तो काही नवीन नाही, जुनाच आहे बघा. आता बाजारामध्ये भरपूरच प्रमाणात अनहेल्दी असे पदार्थ यायला लागलेत जे की मुलांना खूप आवडतात, पण असे पारंपरिक पदार्थांचा ना कुठेतरी विसर होत चाललेला आहे.
जे की आपण मुलांना ह्या पारंपरिक पदार्थांचा विसर न होऊ देता अधूनमधून बनवून दिले पाहिजेत. विकतचे न देता असे घरच्या घरी तुम्ही बनवून देऊ शकता. आता आपण सगळी तयार केलेली जी शेव आहे ना ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता जी मला जरा जरा जाड वाटते ना ती थोडीशी हलकीशी अशी आपल्याला हाताने रोल करून घ्यायचं आहे. अलगद हाताने करून घ्यायचं म्हणजे आपल्या पोलीपाटाला जास्तीचं चिटकत नाही. आता बाकीची सगळी शेव नाही तर करून घेतलेली आहे. बघा इथं एकावर एक ठेवली तरीसुद्धा अजिबात चिटकत नाही, कारण थोडासा इथं तेलाचा हात घेतल्यामुळे. एक वाटी बेसन पिठापासून आपण एवढी अशी शेव तयार केलेली आहे. चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅसवरती बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालं आहे का बघायचं. तेल आपल्याला जास्त कडकडीत असं गरम नको आहे, हलकंच गरम हवं आहे. तेल बघा हलकं असं आपलं गरम झालं आहे. मग आपण तयार केलेली बेसनची शेव याच्यामध्ये घालणार आहोत. तेल जर तुमचं जास्त कडकडीत असेल ना तर ना ह्या शेवला लगेच लालसर असा रंग येईल, पण आतून मात्र कच्ची राहील. ही बेसन पिठाची असल्यामुळे ना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत ही तळून घ्यायचे आहेत. आता एक एक करून आपल्याला अलगद हाताने असे सोडून घ्यायचे आहेत. तुमच्या कढईमध्ये जेवढी मावते तेवढी तुम्ही एका वेळेस सोडून असे तळून घेऊ शकता. आता बघा ही तेलामध्ये छान सेट होईपर्यंत, म्हणजे जशी ती तळली जाईल, जशी ती तेलामध्ये सेट होईल ना तेव्हा ती आपोआप स्वतःहून वरती तरंगत राहते. तेव्हाच आपल्याला झाऱ्याने अलटीपलटी करून घ्यायची. असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान अशी ही आतमधूनपर्यंत तळली गेली पाहिजे शेव, इतपत आपल्याला भाजायचे. गॅस इथं मध्यम तो कमीच ठेवायचा आहे, गॅस जरासुद्धा वाढवायचा नाही. फास्ट गॅसवरती ही शेव लगेच तळली जाईल, पण आतून कच्ची राहील आणि ही शेवना नरमसुद्धा होते. म्हणून मध्यम गॅसवरती आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. बघा इथं आपली शेवला छान असा रंग आलेला आहे, छान कुरकुरीत क्रिस्पी असे तळले गेले. आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढणार आहोत, म्हणजे जरी एक्स्ट्राचं तेल असेल तरी ते टिश्यू पेपरला लागलं जाईल. आता आपली जी बाकीची उरलेली शेव आहे ती सुद्धा आपल्याला तेलामध्ये सोडून ही सुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील, ह्याच्यात काही शंकाच नाही. आता बघा ही सुद्धा आपली शेव छान एकसारखा रंग होईपर्यंत तळली गेलेली आहे. आता आपण ही सुद्धा तेलाबाहेर काढून घेणार आहोत. इथं आपल्याला आता गॅस बंद करून ही शेव तळण्यासाठी ना तेलाचा सुद्धा जास्त वापर होत नाही, म्हणजेच की हे शेव आपली ना तेल जास्त पियत नाही. आता बघा इथं टिश्यू पेपरवरती काढलेत तरीसुद्धा तुम्हाला समजत असेल अजिबात टिश्यू पेपरला जरासुद्धा तेल लागलेलं नाही किंवा आपल्या हाताला सुद्धा जरासुद्धा तेल लागलेलं नाही. छान कोरडी अशी आपली ही शेव तयार होते. बघा आपण अगोदर शेव केली तेव्हा किती बारीक होते आणि आता हे तळल्यानंतर छान असे फुलले गेलेले आहेत. चला आता पुढे काय करायचं आपण ते पाहून घेऊयात. आता बघा गॅस चालू करून आपल्याला कढई ठेवायची. कढईमध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला गूळ. तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता किंवा फोडून घेतला तरी सुद्धा चालेल. आता इथं आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला ना पाणी घालायचं आहे, तर पाणी बघा 4 चमचे इतकंच घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा पाणी जास्त घालायचं नाही. आता तुम्हाला गुळाचं प्रमाण सांगायला गेलं तर जेवढं तुम्ही बेसन पीठ घेताय तेवढा गूळ वापरू शकता. म्हणजे 150 ग्रॅम जर बेसनचं पीठ घेतलं ना तर 150 ग्रॅम गूळ घेऊ शकता. पण इथं ना मी 150 ग्रॅम बेसनच्या पिठासाठी 200 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे, कारण आपण गोड गुळाची शेव करत आहोत, मग ती जरा गोडच व्हायला हवी म्हणून इथं जरा गुळाचं प्रमाण मी वाढवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ना आपला इथं गूळ विरघळलेला आहे आणि गूळ आपला छान असा फेसाळलेला आहे. गूळ असा फेसाळल्यापासून आपल्याला 1 ते 2 मिनटं गूळ हा छान शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्तसुद्धा शिजवायचं नाही, कारण गुळाचा पाक हा आपला पुढे गेला जाईल. गुळाचा पाक करत असताना ना आपण थोडाच पाण्याचा वापर केला, त्याच्यामुळे ना हा गुळाचा पाक आपला लवकर करपला सुद्धा जात नाही. बघा ह्याचा जास्त असा डार्क कलर तुम्हाला आलेला दिसत असेल आणि छान असं हे फेसाळलेलं आहे, तेव्हा समजायचा हा आपला पाक आलेला आहे. इथं बघा पाव चमचला पण कमी इतका लाल रंग घातलेला आहे, कारण आपली गुळाची शेव ही लाल रंगाची असते म्हणून वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं थोडीशी हळद वापरू शकता किंवा काहीच नाही वापरला तरीसुद्धा चालेल, जर घरी खाण्यासाठी करत असाल तर. आता कलर घातल्यानंतर छान असं हे मिसळून घेतलं आणि आपण तयार केलेली ही बेसनची शेव ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. गुळाचा पाक आल्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता याच्यामध्ये शेव घालून आपण छान असं मिसळून घेणार आहोत. तुम्हाला जरी गुळाचा पाक इथं जास्त दिसत असला तरीसुद्धा तो छान असा शेवला लागला जाणार आहे. तुम्ही पुढे बघाच. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, गॅस मात्र इथं बंद करायचा नाही. इथं आपला गॅस खाली चालूच आहे. इथं तुम्हाला पाक शिजताना दिसतच असेल. हा पाक आटूसपर्यंत आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. पूर्णपणे हा शेवला पाक ना लागला पाहिजे. पाक हा आपला घट्ट बनला जातो आणि शेवला हा लागला जातो, तेव्हा आपली छान गोड अशी शेव तयार होते. बघा इथे सतत आपण 3 ते 4 मिनटं हलवल्यामुळे ना हा पाक छान असा आटला गेलेला आहे. खाली बघा आता तुम्हाला पाक दिसत नसेल. आता इथं ना आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये आपल्याला असं सोडायचं नाही, अधूनमधून हलवत राहायचं आहे. गॅस मात्र इथं बंद केलेला आहे. आता बघा तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवत आहे. थंड झाल्यानंतर बघा छान असं आपल्या शेवला हा पाक लागला गेलेला आहे. गॅस बंद केल्यावर नंतर सुद्धा अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी कडक असा गोळा बनला जातो म्हणून. आता जरी तुमचं तळाला जास्तीचं असं चिटकलं जाईल तरीसुद्धा काही घाबरून जायची गरज नाही. ही कढई एक काही सेकंदासाठी गॅसवरती ठेवा. कढई गरम झाली की गूळ आपला वितळला जाईल आणि शेवसुद्धा आपली छान मोकळी. बघा इथं आपली गोड शेव ही छान सुटसुटीत झालेली आहे आणि गुळाचा पाकसुद्धा छान असा शेवला लागलेला आहे. आता ही गोड शेव तुम्हाला कुठे खायला भेटेल माहिती आहे का? यात्रेमध्ये प्रसाद म्हणून, तेव्हा तिथे ही गोड शेव असते बघा. शिवाय मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, पण जेव्हा शाळेमध्ये जायचं बघा लहानपणी, तेव्हा शाळेबाहेर मिळणारी ही गोड शेव आहे म्हणून तुम्हाला सांगितलं, तुम्हाला लहानपणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. आठवण आली का नक्की सांगा. इतकी खायला छान लागते, टेस्टी लागते. माझ्या सांगण्यावरनं थोड्या तर प्रमाणामध्ये ही शेव करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची शेव कशी झाली. खूप खायला छान गोडसर अशी लागत होती आणि आतून जशी पाहिजे तशी झाली होती. आता तुम्हाला इथे मोडून दाखवते.
तर तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल. तुम्ही जर ही शेव एकदा घरी केलात ना तर विकत कधीच आणणार नाही. बरेच जणांना ही गुळाची शेव आवडते. मग तुम्हीसुद्धा माझ्या सांगण्यावर करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असे छान छान व्हिडिओ पाहिजेत ना मग चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये.